हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण ठीक असाल ना, असायलाच हवे. इथे मी बघा देव उजळवून घेत आहे, म्हणजे सर्व देव वगैरे घासून वगैरे घेत आहे. आज अक्षय तृतीया आहे, त्याच्यामुळे म्हणलं सर्व देव वगैरे एकत्र स्वच्छ करावेत, घासून घ्यावेत म्हणून हे सर्व करत आहे. देव वगैरे देवारा स्वच्छ करत आहे, सर्व देव काढून घेतली, सर्व देव देव परत कवड्या, चक्र, गोमती चक्र, पैसे वगैरे सर्व धुवून घेत आहे. पितांबरी वगैरे लावून सर्व काढत आहे व्यवस्थित. सर्व धुवून स्वच्छ करून उजळवून घ्यायचं आहे. सर्व पाटे एकत्र करून घेतले, पुसून वगैरे ठेवणार आहे, लावणार आहे. आज सर्व देव उजळवायचे आहेत. परत आपल्याला अक्षय तृतीया निमित्त आपल्याला पूजा मांडायची आहे. साधी सिंपलच पूजा मांडते मी, काही जास्त तामझाम करत नाही. साधी सिंपल लक्ष्मी माताची मूर्ती ठेवून, कलश तांब्या ठेवून पूजा मांडते पुढे. आणि नैवेद्य बनवायचा आहे आपल्याला. आज आमरसाचा मान असतो जास्त, म्हणून आमरस वगैरे बनवायचा आहे. आमरस आणि पुरी बनवणार आहे, पोळ्या वगैरे बनवणार नाही आहे, कारण की आज कुरडया घातल्या होत्या तांदळाच्या, त्याच्यामुळे आज म्हणजे भरपूर उशीर झालेला आहे. देव वगैरे पूजले, घासलेत आणि इकडं मी चहा बनवायला ठेवायला गेली होती. चहा बनवले, चहा पीत पीत देव घासत आहे, कारण की आपल्याला एक नंतर कुरडया पण घालायच्या आहेत तांदळाच्या, म्हणून इथं आधी देव स्वच्छ करत करतच चहा पिऊन घेतलेला आहे. इथं देव वगैरे स्वच्छ घासून घेऊन मग पूजा वगैरे करून मग जाणार आहे. मी कुरडयाचं पीठ शिजलेलं आहे, त्या कुरडया घालून येणार आहे. म्हणजे कडक ऊन पडायच्या आधी आपल्या कुरडया पण घालून होतील. काल त्या साबुदाण्याच्या बटाट्याच्या खारुड्या घातल्या होत्या, चकल्या घातल्या होत्या, तर उन्हात भरपूर ऊन झालं होतं, तर डोकं दुखत होतं आल्यानंतर. इथे पहा मी स्वयंपाकाची तयारी केली आहे, पीठ मळून वगैरे ठेवलेलं आहे. आता इथे आपल्याला आमरस करायचा आहे, त्याच्यासाठी 2 केसर आंबे आणले, म्हणजे अर्धा किलो आणले होते, 100 रुपयाचे अर्धा किलो. त्याच्यामध्ये 3 बसलेत, एक देवी पुढे मांडलेला आहे आणि दोनाचा आमरस बनवत आहेत. त्याच्यासाठी मी आधी साल्टं काढून घेतलेलं आहे वरचं. आंबे स्वच्छ धुवून साल्टं काढून मग नंतर त्याचा पल्प काढून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, मग मिक्सर करून घेणार आहे. त्याच्यात साखर इलायची टाकून थोडंसं पाणी टाकून. मी इथे दुधाचा वापर करत नाही आहे आमरसामध्ये, दुधा आवडत नाही घरात कोणाला कोणाला, म्हणून मी दुधाचा वापर न करता थोडंसं पाण्याचा वापर करणार आहे.
हे पहा, दुसऱ्या आंब्याचं मी पल्प काढत आहे. इथे आई पातेलं धुवत आहे. कुरडयाचं पीठ घालून आल्यानंतर, कुरडया घालून आल्यानंतर मग ते पातेलं घासायला ठेवलं होतं. म्हणजे जे ओल्या ओल्यामध्येच निघून जातं पातेल्याचे सर्व चिकटलेलं जे आहे ते कुरड्याचं पीठ ते ओल्यामध्येच निघून जातं, म्हणून त्याला पटकन ओल्यामध्येच धुवून घ्यायला लावलं होतं आईला. आणि इथं पहा, एक आंबा झालेला आहे माझा ते पल्प काढून, तर दुसऱ्या आंब्याचा पल्प काढायचा आहे, ते पण काढते. इथे माझ्याकडे नाही का थोडासा खवा होता, पण त्याला असं म्हणजे थोडंसं आंबट वास येत होता, म्हणून परत त्याला उकळाच्या गरम पाण्यात ठेवलं तर ते वास येत होता म्हणून फेकून दिलं परत ते. मी फक्त ट्राय केलं की गरम पाण्यात टाकल्यास त्याचा वास जाईल म्हणून, पण ते काही गेलं नाही म्हणून परत ते टाकून दिलं. इथे कढई ठेवलेली आहे. इथे मला बनवायची होती खीर मखाण्याची, पण मला ते मखाणे भेटलेच नाही पटकन. किराणाच्या डब्यात ठेवले असं मला वाटलं, पण ते संपलेत बहुतेक, लक्षातच नाही आहे. इथे पुरी बनवत आहे. इथे मी आंब्याचा पल्प काढून घेऊन आमरस तयार केलेला आहे. आता तो फ्रीजमध्ये ठेवून दिलेला आहे डब्यात भरून. इथे मी पुरीसाठी तयारी करीत आहे. इथे माझा आमरस रेडी झालेला आहे, दूध तापून झालेलं आहे, भात झालेला आहे. इथे मी पुऱ्या करत आहे. पुऱ्यासाठी मी तेल काढून घेतलेलं आहे इथे, आणि तेल लावूनच मी पुऱ्या लाटणार आहे. एकीकडे लाटणार आहे, एकीकडे तळणार आहे. अशा प्रकारे पुऱ्या करणार आहे. आणि आपल्याला देवाला लवकर नैवेद्य दाखवायचा आहे. वर पितरांना पण ताटली ठेवायची होती, कारण की पितरांना पण मी अक्षय तृतीयाला ताटली ठेवत असते वर. आमच्या इकडे आकेती पण म्हणतात अक्षय तृतीयाला, म्हणून आकेती येते तोंडात. आकेतीला पण आमच्या इकडे पितृपूजन करतात, त्याच्यामुळं मग म्हणलं नाही का पटापट करून घ्यावं, देवाला पितरांना पटकन नैवेद्य दाखवून घ्यावा. अजून जेवले नव्हते, भूक पण भरपूर लागली होती. दुपारचे 1:30 वाजले होते, 1-1:30. इथे मी नैवेद्याच्या पुऱ्या वगैरे बनवून घेत आहे. नैवेद्याच्या पुऱ्या वगैरे आपल्याला स्वामींना दाखवायचं होतं, घरात लक्ष्मी मातेला, देवाऱ्यावर, परत तुळशीला, परत वर पितरांना असं बनवायचं होतं, म्हणून भरपूर अशा नैवेद्याच्या पुऱ्या बनवल्या. पटकन देवाला वगैरे नैवेद्य दाखवून घेतलं. आणि पनीरची भाजी बनवणार आहे, त्याच्यासाठी पनीर वगैरे आणलेला होता, काजू भिजत घातलेले होते, कांदा टोमॅटो कट करायचा होता आणि ते मग पुऱ्या झाल्यास लगेच कट करणार होते.
तुम्हाला पटापट वाटत आहे, पण ॲक्च्युली अर्धा तास तरी लागला होता पुऱ्या बनवायला. जवळपास नैवेद्याच्या पण पुऱ्या झालेल्या आहेत. आता आपल्याला खाण्यासाठी बनवायचे आहेत मोठ्या मोठ्या, थोड्याशा जाडसर, म्हणजे नरम असतील राहतील छान, म्हणजे आमरसाबरोबर चांगला पण लागतो, म्हणून छोट्याशा जर जाड जाड बनवणार आहे. आणि एक पोळी लाटूस काही एक तळून घेणार आहे. अशा प्रकारे केल्यास पुऱ्या लवकर होतील. मला फुलवाल्यांकडून थोडीशीच फुलं अवेलेबल झाली होती आणि त्याच्यामध्ये 2-3 गुलाब आले होते छोटे छोटे, ते मी माता लक्ष्मीला ठेवणार आहे. माता लक्ष्मीला गुलाब, कमळ खूप प्रिय आहेत माता लक्ष्मींना. तसेच श्रीकृष्ण, गणपती यांच्या पण मूर्तीची स्थापना करणार आहे. असं म्हणतात नाही का, अक्षय तृतीयेला आपण काही खरेदी केल्यास ते दीर्घकाळ अक्षय टिकून राहतं. त्याच्यामुळे आजचा शुभ मुहूर्त, शुभ दिवस मानला जातो. 3.5 मुहूर्तापैकी आजचा हा मुहूर्त असतो. त्यामुळे कोणत्याही गोष्टीला करण्यासाठी मुहूर्त बघत नाहीत आजच्या दिवशी. आजचा पूर्ण दिवस शुभ असतो. इथे मी कढाई ठेवलेली आहे पनीर करण्यासाठी. त्याच्यासाठी मी कांदा, टोमॅटो चिरून घेतलेला आहे, लसूण चिरून घेतलेला आहे. ते सर्व एकत्र भाजून घेणार आहे. त्याच्यामध्येच मी काजूचे काप पण टाकणार आहे, अद्रक लसूण पेस्ट, लसूण पण टाकणार आहे. त्याच्यामध्ये थोडंसं सॉटे करून आपल्याला ग्राइंडिंग करून घ्यायचं आहे. हे पहा, थोडंसं टोमॅटो वगैरे सॉटे झाले आहे, तर त्याच्यामध्ये मी अद्रक टाकलेला आहे. त्याच्यामध्ये काजूची टाकलेले आहेत 10-12. ते आपल्याला मिक्सरला ग्राइंडिंग करून घ्यायचं आहे आणि त्याची अशी सॉफ्ट अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे माझ्या पुऱ्या बनवून झालेल्या आहेत, फक्त भाजी तर तयारी करायची होती. आणि इथे मी भजी पापड बनवणार नाही आहे, कारण की भजी पापड खाणारं, तेलकट खाणारं एवढं कोणी नाही आहे, त्याच्यामुळे भजी पापड नाही बनवले. इथे पाहू शकता माझी लक्ष्मी मातेची स्थापना कशी केलेली आहे, कलश तांब्या वगैरे कसं स्थापन केलेलं आहे, माता लक्ष्मीला कसं नैवेद्य दाखवलेलं आहे. आपल्याकडे जागेची कमी असल्यामुळे मग आपल्याला छोट्या छोट्या जागेतच करावं लागतं सर्व. हे पहा किती छान वाटत आहे नाही का. समया, दिवे वगैरे लावलेले आहेत माता लक्ष्मी पुढे, गणपती बाप्पा, कुबेरदेव, आंबा ठेवलेला आहे माता लक्ष्मी पुढे आणि मसरमाळ छोटीच झालेली आहे.
माता लक्ष्मीची मूर्ती, गणपती बाप्पा. आज आमरसपुरीचा बेत बनवला आहे. भरपूर दिवसानंतर आमरस खात आहे. गेल्या वर्षी पण मुलं लहान असल्यामुळं नाही का खोकला येईल म्हणून त्यांना मी खाल्लं नव्हतं आमरस. तर आज 2 वर्षानंतर आज पहिल्यांदा बनवणार आहे, खाणार आहे. पाहू शकता आजची माझी देवपूजा. फुलं कमी प्रमाणात होती तर स्वामींना दाखवलेला आहे नैवेद्य. एक आमच्या आईचे स्वामी, एक माझे स्वामी, दोन दोन स्वामींना तिथे स्थापना केलेली आहे. किती छान वाटत आहे नाही का देवारा. सगळे देव उजळवले वगैरे स्वच्छ. पाहू शकता लक्ष्मी माता. आणि साधं सिंपलच रांगोळी काढलेली, जास्त काढलेली नाही रांगोळी वगैरे. जास्त तामझाम करत नाही बसली, कारण की भरपूर कामं होती. परत भांडे वगैरे पण पडले होते भरपूर. मुलांना आंघोळ्या घालायच्या होते, मुलं झोपले होते म्हणून पटकन एवढा स्वयंपाक आवरून घेतलेला आहे मी. तुम्हाला मी माता लक्ष्मीची माझी मूर्ती दाखवत आहे, माझी रांगोळी, त्या परत त्यांना नैवेद्य हे सर्व दाखवत आहे. तुम्हाला कमेंटमध्ये सांगा कशी वाटली माझी अक्षय तृतीयाची म्हणजेच आकेतीची. प्लीज व्हिडिओ थोडा जरी आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.